मध्य पूर्वेत निर्माण झालेला संघर्ष कमी झाला आणि पुन्हा एकदा भारतीय शेअर बाजाराला बुस्टर डोस मिळाला. आज सेन्सेक्सनं एक हजार अंकांची उसळी घेतली. त्यामुळे सेन्सेक्स त्र्याऐंशी हजार सातशे पंचावन्नवर गेला, तर निफ्टी तीनशे चार अंकांनी वाढून पंचवीस हजार पाचशे एकोणपन्नासवर स्थिरावला. सेन्सेक्स आणि निफ्टीमध्ये एकाच दिवशी एक पूर्णांक दोन टक्क्यांनी वाढ झाली. त्यामुळं गुंतवणूकदार चांगलेच मालामाल झालेत.
इस्रायल आणि इराणमध्ये शस्त्रसंधी होणार या बातमीमुळं जगभरातील अनेक शेअर बाजार सावरले आहेत. आज सलग दुसऱ्या दिवशी भारतीय शेअर बाजारात तेजी होती. Tata Steel, Bajaj Finance, Adani Port, Bharti Airtel, Eternal, H D F C Bank हे शेअर्स दोन ते तीन टक्क्यांनी वाढले. तर Reliance, UltraTech Cement, Titan, Axis Bank, Tata Motors, N T P C, Bharat Electronics या कंपन्यांचे शेअर्स एक ते दोन टक्क्यांनी वाढले. दिवसभरात सेन्सेक्स एक हजार अंकांनी वाढून त्र्याऐंशी हजार सातशे पंचावन्नवर गेला, तर निफ्टी तीनशे चार अंकांनी वाढून पंचवीस हजार पाचशे एकोणपन्नासवर पोहोचला. त्यामुळं आज एका दिवसात गुंतवणूकदारांचा तीन पूर्णांक तेहतीस लाख कोटी रुपयांचा फायदा झाला. विशेष म्हणजे युद्धबंदीमुळं कच्च्या तेलाच्या किमती कमी झाल्यात, त्यातून भारतीय रुपया मजबूत झालाय. भारतीय शेअर बाजार नव्या विक्रमाच्या दिशेनं वाटचाल करत असल्यानं गुंतवणूकदारांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे.